तर ह्या पाच महिन्याच्या जर्नीमध्ये मी काय चुका केल्या त्याच्यामुळे अजून मला मॉनिटायझेशन नाही मिळालं, माझं चॅनल अजून मॉनिटाईज नाही झाला, ह्याच गोष्टी म्हटलं डिस्कस करूयात. कारण यूट्यूबची एक रियालिटी आहे जी कळत नाही, म्हणजे आपल्या समोर एक फेअर आणि पाठीमागे एक डार्क रियालिटी आहे जी जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि माझ्यासारखेच खूप जास्त स्ट्रगलिंग क्रिएटर असतील ज्यांना ह्या गोष्टी फेस कराव्या लागत आहेत, आणि म्हणूनच म्हटलं की एक व्हिडिओ बनवूयात ज्यातून मी तुम्हाला सांगू शकेल की काय आहे यूट्यूबची ही डार्क रियालिटी. तर नमस्कार, मी रीना ठोंबरे. तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पहिलं सबस्क्राईब करून घ्या आणि समोर असणाऱ्या बेल आयकनलाही क्लिक करा. तर बोलूयात, लेट let's start again असंच म्हणेन मी, कारण काय सुरुवात करायची आहे मला परत पहिल्यापासून. जेव्हा आपण यूट्यूबमध्ये काम करतो ना त्यावेळेस आपल्याला काही गोष्टी माहिती नसतात, ज्या चुका माझ्याकडूनही झाल्यात, ज्या चुका तुमच्याकडूनही झाल्या असतील आणि त्यामुळे कदाचित आपण सक्सेसपासून पाठीमागे आहोत. अजूनही माझं चॅनल मॉनिटाईज नाही झालं. पाच महिने मी या प्लॅटफॉर्मवर काम करत आहे. यूट्यूबने सांगितलं तुम्ही कन्सिस्टन्सी मेंटेन करा, तर ही गोष्ट मला अगोदर माहिती नव्हती की कन्सिस्टन्सी मॅटर करते. मला कालांतराने कळले आणि त्याच्यानंतर मी प्रयत्नही केला. पण तुम्हाला मी सांगते, जर तुम्हीही यूट्यूबमध्ये काम करत आहात आणि तुम्ही जर पर्टिक्युलर नाही आहे एखाद्या गोष्टीला घेऊन किंवा तुम्ही कन्सिस्टंटली काम करू नाही शकत आहे तर हा प्लॅटफॉर्म तुम्हाला खूप रडवणार आहे, खूप अतिश अतिशय जास्त प्रमाणात मेहनत करून घेणार आहे. आणि यूट्यूबची एक बाजू आहे जी मी तुमच्यासमोर आज मांडणार आहे, तर ती बाजू तुम्ही नक्कीच ऐकून घ्या, कारण का तुम्हीही जर इथे काम करत आहात तर हे तुम्हाला जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर पाच महिने झाले मी इथे काम करत आहे आणि हळूहळू काम करत असताना मला काही गोष्टी समजायला सुरू झाल्या. कंटेंट माझा स्वतःचाच होता, कारण का मला एक गोष्ट माहिती होती की आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे तर आपल्याला व्हिडिओमध्ये सगळं ओरिजिनल कंटेंट द्यावं लागतं, नाहीतर कॉपीराईट येतो. हे मी एक दोन ब्लॉग्समधून बघितलेलं, तर त्यामुळे मला माहिती होती की कंटेंट जर स्वतःच वापरायचं होतं, पण थंबनेलवर क्लिकबेट कसं करायचं ते पण प्रॉपर, म्हणजे यूट्यूब सांगतं की क्लिकबेट करायचं नाही. यूट्यूबची एक पॉलिसीच आहे की यूट्यूबवर थंबनेल बनवता तुम्ही तर क्लिकबेट करायचं नाही. मग जे लोक सांगतात की एका दिवसात तुमचे थाउजंड सबस्क्राईब तुम्हाला मिळून जाणार सबस्क्रायबर्स आणि पाचच दिवसात तुमचा चॅनल व्हायरल होणार, मग असे क्लिकबेट केलेले थंबनेल आणि असे चॅनल्स यूट्यूब मॉनिटाईज करतं, बरोबर आहे ना? तुम्ही पण बघितलं असेल ना. आणि आपण विचार करतो की क्लिकबेट नकोय, तर ही गोष्ट मला नंतर रिअलाईज झाली की क्लिकबेट केलेलं चालत नाही, पण क्लिकेबल थंबनेल्स आपल्याला बनवणं खूप गरजेचं असतं.
आणि तिथून पुढे मग मी त्या गोष्टीवर काम करण्यासाठी सुरुवात केली. तर प्रोग्रेस म्हणावा तर त्यापैकी बऱ्यापैकी त्याप्रमाणे बऱ्यापैकी प्रोग्रेस आहे, परंतु YouTube आता पुढेच जाऊ देत नाही आहे. म्हणजे अगोदर तरी चारशे पाचशे व्ह्यूज एका व्हिडिओला YouTube देत होता, पण आता सडनली ह्या व्ह्यूज पन्नास ते शंभरच्या मध्ये आणून ठेवलेल्या आहेत. आणि वॉच टाइम जो माझा गेन व्हायचा पंधरा पंधरा किंवा सोळा सतरा तासांचा वॉच टाइम मला एका एका व्हिडिओला व्हिडिओ टाकल्याबरोबर मिळून जायचा एक दोन दिवसांमध्ये, तोच वॉच टाइम आज कुठेतरी तीन ते चार तासांवर. म्हणजे मी जे प्लॅनिंग केलेलं आणि ज्या प्लॅनिंगनुसार मी उतरलेले यूट्यूबच्या या प्लॅटफॉर्मवर, ह्या वास्ट प्लॅटफॉर्मवर जे स्वप्न मी डोळ्यात घेऊन आले होते की मला इथे लॉंग टर्म काम करायचं आहे आणि YouTube हे खरंच खूप छान प्लॅटफॉर्म आहे, तर त्याच यूट्यूबची एक डार्क रियालिटी माझ्या समोर आता आलेली आहे. ज्या ठिकाणी तुम्ही कुठे कमी पडता, तुम्ही कुठे मागे पडता आणि व्हिडिओ टाकत नाहीत, तुम्ही तुमचं व्हिडिओ टाकणं बंद होऊन जातं, त्या चार पाच दिवसांचाच पिरियड यूट्यूबला हवा असतो तुम्हाला ग्रॅब कर करण्यासाठी, तुमचा वॉच टाइम ग्रॅब करण्यासाठी, तुमचे व्ह्यूज कुठेतरी गायब करून टाकण्यासाठी. आणि त्या पाच दिवसांच्या तुमच्या गॅपमध्ये ना YouTube तुमच्या व्ह्यूज गायब करून टाकतं, तुमचा वॉच टाइम कमी करून. म्हणजे देत व्ह्यूज नाही आले तर वॉच टाइम कसं गेन होणार, आपल्याला सबस्क्रायबर्स कसे मिळणार? आणि मग आपल्याला असं वाटतं की सबस्क्रायबर्स मिळत नाहीयेत, व्हिडिओ टाकतोय टाकतोय टाकतोय, YouTube जर पुढे लोकांना पाठवतच नाहीये आहे तर तुमचे सबस्क्रायबर वाढणार कसे? माझ्याबरोबरही तेच झालं. म्हणजे कुठेतरी मी कन्सिस्टन्सी माझी ब्रेक केली आणि त्याच्यामुळे तेव्हापासूनच मी बरोबर प्रॉपर अनालाइज केला आहे माझं प्रोफाईल. ऑगस्ट महिन्याच्या चार तारखेपासून यूट्यूबनी कट डाऊन केले माझे व्ह्यूज, माझे वॉच टाईम. आणि तिथेच मला कळलं की ज्या दिवशी आपण ही कन्सिस्टन्सी ब्रेक करणार ना व्हिडिओ पोस्ट करण्याची, त्या दिवशी अल्गोरिदम मध्ये आपलं चॅनल बसवण्यासाठी आणि पुन्हा आपल्याला त्या ठिकाणी जाण्यासाठी, तो ग्रोथ अचीव करण्यासाठी ना इथे खूप स्ट्रगल करायचे आहे. आता यूट्यूबचा अल्गोरिदम कशा प्रकारे सेट केलेला आहे ते माहिती नाहीये, कारण का कोणत्याही प्रकारचे कीवर्ड्स टाका, हॅशटॅग टाका, किती छान टायटल टाका, जे पण यूट्यूबने त्याच्या पॉलिसीत सांगितलेलं आहे तुम्हाला एसईओ साठी ज्या पण गोष्टी महत्वाच्या आहेत, तुमचे ज्या पण सेटिंग्स महत्वाच्या आहेत, इनिशियल असतील, ॲडव्हान्स असतील, सगळ्या settings, Y T studio, desktop mode, Y T studio app, ठीक आहे, सगळं काही करून थकल्यासारखं होतं, तरीही व्हिडिओला बूस्ट मिळत नाही आपल्याच एका चुकीमुळे, जे की आपण कन्सिस्टन्सी मेंटेन करत नाही.
आणि ह्याचा अनुभव मला खूप आला की हीच आहे YouTubeची डार्क रियालिटी. आता तुम्हाला माहिती ना, एक गोष्ट मला सांगावीशी वाटते तुम्हाला या प्लॅटफॉर्मवर, YouTube हा बिझनेस प्लॅटफॉर्म आहे हे नेहमी डोक्यात ठेवा तुम्ही, कारण का आपल्या चॅनलवर जे ॲड लावतं YouTube तर त्यातून त्याला रेव्हेन्यू मिळत असतं. तर खूप लोकांचा हा प्रश्न असतो की हे डिडक्शन YouTube का करतं? तर या प्लॅटफॉर्मवर जो एक्सपेन्स असतो, जो मेंटेनन्स असतो, तो मॅनेज करण्यासाठी YouTubeला देखील पैसे लागतात. त्याचप्रमाणे काही गव्हर्नमेंटला टॅक्सेस वगैरे पे करायचे असतात आणि खूप साऱ्या गोष्टी असतात त्या मॅनेज करत असतं YouTube, आणि म्हणून YouTubeला ते डिडक्शन करावं लागतं. पण तुम्ही विचार करा ना की किती क्रिएटर इथे काम करतात, किती लोक दोन दोन तीन तीन वर्षापासून इथे काम करत आहेत आणि त्यांचं चॅनल अजून मॉनिटाईज झालेलं नाहीये. म्हणजे एवढे वर्ष काम करून आपण एक एक व्हिडिओ ज्यावेळेस आपण काहीच अर्न करत नाही त्या व्हिडिओमधून, तरीही आपण स्ट्रगल करत असतो, तरीही आपल्या मनात एक इच्छा असते की एक ना एक दिवस जाऊन हा चॅनल मॉनिटाईज होईल आणि आपल्याला अर्निंग स्टार्ट होईल. पण तेवढे दिवस जे आपण मेहनतीने व्हिडिओज बनवतो त्या व्हिडिओवर लागणाऱ्या ॲड्सचे सगळे पैसे, म्हणजे एकही रुपया आपल्याला मिळत नाही, ते सगळे YouTubeकडे जात-, जातात. मग असा विचार का नाही करणार आपण की ही YouTubeची एक स्ट्रॅटेजी तर नाहीये ना क्रिएटरला पाठी ठेवण्याची, जेणेकरून त्याचा अर्निंग सोर्स लवकर सुरू होऊ नये. तुम्हाला वाटत असेल की ठीक आहे, आहे नियम तर आपण काही चेंज करू शकत नाही, पण हे जाणून घेणंही खूप महत्वाचं आहे की होप्स सोडायचे नाहीत. आता तुम्ही म्हणाल की काय झालं ताई, तुम्ही असं का बोलत आहात? तर ज्या दिवशी आपण होप्स सोडणार त्या दिवशी आपण पाठीमागे जी पण मेहनत केलेली आहे ना ती सगळी YouTubeकडे जाणार. ठीक आहे, हे YouTubeला जे हवं आहे आपण तेच देऊयात आणि अजिबात डिमोटिवेट व्हायचं नाही, पेशन्स आपले लूज होऊ द्यायचे नाहीत. आणि काय हवं आहे ना YouTubeला तर ते कन्सिस्टंटली क्वालिटी कंटेंट देणं, तर देऊयात ना, प्रयत्न करूयात. म्हणूनच मी ठरवलं आहे की ज्या चुका केल्या त्या चुका आता इथून पुढे करायच्या नाहीयेत. मलाही स्टार्ट करायचं असेल तर तुम्ही ही स्ट्रॅटेजी प्लॅन करूनच पुढे या. आणि व्हिडिओ आवडला तर आता व्हिडिओ मी बंद करते, कारण का हीच एक गोष्ट महत्त्वाची होती. तर I guess तुम्हाला कळलं असेल की YouTubeची काय स्ट्रॅटेजी आहे, काय प्लॅन आहे आणि रियालिटी काय आहे YouTubeची. तर ह्या सगळ्या गोष्टी डोक्यामध्ये ठेवून काम करा. तर चला उद्या पुन्हा एकदा भेटूयात एका नवीन कंटेंट बरोबर. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.